तर तुम्ही आता जो फोटो बघताय तो नीट बघा, कारण की हा जो पत्रा उचकटलेला आहे बसचा, त्याच्यामुळे काय झालंय मी तुम्हाला सांगतो. बुलढाणा जिल्ह्यातील ही घटना झालेली आहे. मलकापूर पिंपळगाव देवी मार्गावर सकाळी साडेपाचच्या सु सहाच्या सुमारास ही घटना घडली. यावेळी काय तरुण रस्त्याच्या कडेला पोलीस भरतीसाठी व्यायाम करत होते आणि तुम्ही इम इमॅजिन करा फक्त की याच वेळी ती बस त्यांच्या जवळून गेली आणि त्या दोघांचे हात तुटले, चक्क तुटले या पत्र्यामुळे. तर अशीच ही घटना घडलेली आहे. विकास गजानन पांडे व परमेश्वर पाटील असं दोघांचं नाव आहे. पण तुम्ही इमॅजिन करा की भर धाव वेगात जर बस ही जवळून गेली तर लोकांची काय अवस्था होईल. तर ही अशीच घटना घडलेली आहे. तर ह्या घटनेमुळे लोक बरेच संतापले आहेत आणि त्या दोघांवर मलकापूर जे सामान्य रुग्णालय आहे तेथे उपचार चालू आहेत.